ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय ८, अक्षर ब्रह्मयोग, भाग १. स्वामी भक्त हो नमस्कार. सातवा अध्याय, अर्थात जो आपण आधीचा अध्याय पाहिलेला आहे, ज्याचं नाव होतं ज्ञान विज्ञान योग, त्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की अधिभूत आणि अधिदैव यांना जाणून घेऊन जो मी अधियज्ञ आहे त्याची प्राप्ती ज्यांनी करून घेतली त्या माणसाला, त्या पुरुषाला त्याच्या जीवनाच्या अंतकाळी शरीर वियोगाचं दुःख होत नाही. या मुद्द्यावर सातव्या अध्यायाचा शेवट झालेला आपल्याला दिसतो. पण त्याबाबत अर्जुनाने परत एकदा भगवंताला 7 प्रश्न विचारले आणि मला हा विषय विस्ताराने समजावून सांगा अशी विनंती केलेली होती. आता आपण जो 8वा अध्याय बघणार आहोत, ज्याचं मूळ ज्ञानेश्वरीतलं नाव ब्रह्माक्षर निर्देश योग असं आहे आणि स्वामींनी अभंग ज्ञानेश्वरीमध्ये त्याला अक्षर ब्रह्मयोग या नावाने संबोधित केलेलं आहे. त्या अध्यायामध्ये आपल्याला काय मुद्दे जाणून घ्यायचे, काय संकल्पना जाणून घ्यायच्या आहेत त्याआधी आपण बघूयात आणि मग आपण पुढे जाऊयात. या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाच्या प्रश्नांनी सुरुवात होती आहे आणि या सर्व प्रश्नांना भगवान कृष्ण हे उत्तर देणार आहेत. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ या संकल्पना नेमक्या काय आहेत यालाही उत्तर देणार आहेत. याशिवाय आपल्यासारख्या साधकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट परत एकदा या अध्यायामध्ये भगवान सांगणार आहेत, ती म्हणजे अंतःकाळी मला म्हणजे परमात्म्याला भजणारा जो आहे, ईश्वराला भजणारा जो आहे, तो त्याला प्राप्त झाल्याशिवाय राहतच नाही. आणि जन्मभर परमेश्वराचं ध्यान केलं तर त्याचं स्मरणही आपल्याला अंतःकाळी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेला आपण भगवंताचं स्मरण अंतःकाळी करू त्यावेळेला आपल्याला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती मिळू शकते. ती नेमकी कशी याचं स्पष्टीकरण सुद्धा या अध्यायात आपल्याला मिळणार आहे. त्याचशिवाय देह कसा ठेवावा याचं सुद्धा मार्गदर्शन या अध्यायात आपल्याला मिळणार आहे. अध्यायाचं शीर्षकच अक्षर ब्रह्म योग असं आहे, तर हे अक्षर ब्रह्म नेमकं कसं आहे याचं वर्णन सुद्धा या अध्यायात आपल्याला वाचायला मिळणार आहे. मग या अक्षर ब्रह्माच्या प्राप्तीसाठी मनावर संयम ठेवणं कसं गरजेचं आहे, ओंकाराची उपासना कशी गरजेची आहे, हे सुद्धा या अध्यायामध्ये आपण वाचणार आहोत. याशिवाय भक्तांसाठी परमेश्वर कसं सहाय्य करत असतो हे आपल्याला कळणार आहे आणि अन्य जे सामान्य लोक आहेत त्यांना मात्र कर्मानुसार गती ही मिळत असते. याशिवाय ब्रह्मदेवाचे दिवस रात्र ही एक कल्पना आपल्याला नव्याने समजून घ्यायची आहे. सृष्टीची उत्पत्ती, लय आणि साम्यावस्था कशी असते, व्यक्त अव्यक्त या संकल्पना काय आहेत हे समजून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्चिरादी मार्ग आणि धूमादी मार्ग हे जे दोन मार्ग आहेत, म्हणजे एक आहे तो अपरिवर्तनाचा मार्ग आहे आणि एक परिवर्तनाचा मार्ग आहे, ज्याला आपण एकाला शुक्लगती आणि एकाला कृष्णगती असं म्हणतो. हे मार्ग नेमके काय, त्याच्यामध्ये नेमका भेद काय आहे आणि आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे, ते कसं जायचं आहे. याशिवाय शेवटी या अध्यायाच्या शेवटी योगयुक्त होण्याचा उपदेश भगवंत आपल्याला करतात, कारण योगी हा सर्वश्रेष्ठ आहे हे यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. असे सर्व विषय या अक्षर ब्रह्मयोग या 8व्या अध्यायामध्ये आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. माझ्या मताप्रमाणे हा अध्याय यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या अध्यायामध्ये आपल्यासारख्या साधकांसाठी खूप महत्त्वाच्या सूचना, मार्गदर्शन, याशिवाय आपल्या अनेक शंकांचं निरसन आपल्याला यामध्ये करता येतं, करून घेता येतं आणि एकंदरीतच साधकांच्या दृष्टीने उपयुक्त असा हा अध्याय मला वाटतो. या अध्यायाची सुरुवात आता आपण करूयात. अध्यायाची सुरुवात करतानाच ज्याप्रमाणे सुरुवातीला मागच्या अध्यायामध्ये अर्जुनाने जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच प्रश्नांचं एकदा परत उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अर्जुन म्हणतो की हे पुरुषोत्तमा, ब्रह्म म्हणजे नेमकं काय आहे, अध्यात्म म्हणजे नेमकं काय आहे, कर्म म्हणजे काय आहे, अधिभूत कशाला म्हणतात, हे सगळं तू मला सांग. अर्जुनाचे हे सगळे प्रश्न आहेत, म्हणून सुरुवात अशी होते. मग म्हणे पार्थ ऐकिले का देवा, पुसिला सांगावा अभिप्राय. पुसिला याचा अर्थ विचारलेला आहे. मी हा सगळा तुम्हाला जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यावरची उत्तरं तुम्ही कृपया मला द्या. सांगा मज येथे कवण ते ब्रह्म, कवण म्हणजे कोण, ब्रह्म कसं आहे, कर्म ऐसे नाम कोणासी ते, अध्यात्म ते काय, कैसे अधिभूत, कोण असे येथ अधिदैव, सर्व ही ते मज आकळेल नीट, ऐसे सांगा स्पष्ट करोनिया. बघा, भगवंत ह्या सगळ्याची उत्तरं नंतर देणार आहेत. त्यापूर्वी पार्थ अर्थात अर्जुन त्यांना प्रश्न विचारतो आहे की ह्या सगळ्याचे उत्तरं मला हवी आहेत. ब्रह्म, कर्म, अध्यात्म, अधिभूत, अधिदैव हे नेमकं काय आहेत याची उत्तरं मला तुम्ही कृपा करून सांगा. पुढे गेल्यानंतर अधियज्ञ हे सुद्धा काय आहे हे मला सांगा. अनुमानाने सुद्धा मला हे आता समजत नाहीये. अधियज्ञ काय, कोण तो ह्या देही, कळे ना हे काही अनुमाने. अनुमाने म्हणजे तर्काने मला हे लक्षात येत नाहीये. ओळखती कैसे सांगा तुम्हा लागी, स्थिरचित्त योगी अंतःकाळी. अंतःकाळी ईश्वराला भजावं हे आपण बघतोय, पण ते त्यावेळेला तुम्हाला कसं ओळखावं हे काय मला लक्षात येत नाहीये. त्यामुळे प्रयाणकाळी तू कसा काय जाणला जातोस त्यांच्याकडून, ज्या पुरुषांनी आपलं अंतःकरण तुझ्या स्वाधीन, स्वतःच्या स्वाधीन करून घेतलेलं आहे आणि ते जे पुरुष आहेत त्यांना त्यांच्या प्रयाणकाली तू जाणला जातोस हे नेमकं कसं, हे तुम्ही मला सांगा. आता यासाठी त्यांनी अतिशय सुंदर अशा उपमा दिलेल्या आहेत. कामधेनू आणि कल्पवृक्षाची सावली हे दोन दृष्टांत आपल्याला येथे दिसतात. अर्जुन हा जणू काही कामधेनूचा बछडा आहे, कामधेनूचं पिल्लू आहे आणि कल्पतरूच्या मांडवाखाली सावलीमध्ये, कल्पतरूच्या सावलीमध्ये तो बसलेला आहे. त्यामुळे त्याचे मनोरथ सिद्धीस जाणारच. आता कामधेनू ही अशी गाय आहे की जी आपले सर्व मनोरथ पूर्ण करते. काम याचा अर्थ इच्छा, मनोरथ, धेनू याचा अर्थ गाय. तर तिचाच बछडा आहे, तिचंच वासरू असल्याप्रमाणे हा अर्जुन आहे. आणि तो कुणाच्या मांडवाखाली बसलाय, सावलीखाली बसलाय? कल्पतरू. कल्पतरू म्हणजे कल्पवृक्ष, जो आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, अशी एक कवी कल्पना आहे की ज्याच्या सावलीमध्ये, ज्या वृक्षाच्या खाली बसल्यावर आपल्या सर्व मनोरथ इच्छा पूर्ण होत असतात त्याला कल्पतरू म्हणतात. म्हणजेच कामधेनू आहेत भगवंत, कल्पतरू आहेत भगवंत आणि कामधेनूचा बछडा किंवा वासरू आहे पार्थ अर्जुन आणि कल्पतरूच्या सावलीमध्ये हा अर्जुन बसलेला आहे. कामधेनूचा तो वत्स धनंजय ऐसे निसंशय वाटे मज, कृष्णरूप कल्पवृक्षाची सावली तयासी लाभली निरंतर.
असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. कल्पवृक्षाची सावली त्याला निरंतर कायमस्वरूपी मिळालेली आहे. अशा रीतीने या गुरु शिष्यांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून सिद्धीस जाती मनोरथ नवले ते येथ असे काय. असं आता त्याचे मनोरथ सिद्धीस जाणारच, त्यामध्ये काही नवलच नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्या पुढे सुद्धा त्यांनी आपण तो व्हावे जेव्हा कृष्ण भक्त तेव्हाची ते चित्त कृष्णमय. आपणही कृष्णमय व्हावं, कृष्ण भक्त व्हावं, आपलं चित्त कृष्ण भक्त करावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ज्या वेळेला असं होतं, जेव्हा आपण कृष्णाचे अनन्य भक्त होतो किंवा भक्ताचं अंतःकरणच कृष्ण होऊन जातं, कृष्णमय होऊन जातो, त्यावेळी आपल्या संकल्पाच्या अंगणामध्ये ह्या सिद्धी राबत असतात, सेविका होऊन, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. काय उल्लेख केलाय स्वामींनी? मग वृद्धी सिद्धी सेविका होऊनी राबती अंगणी संकल्पाच्या, परी ऐसे प्रेम अर्जुना ठाईच नांदतसे साच अमर्याद. ज्या वेळेला अशा प्रकारे कृष्णाचे आपण अनन्य भक्त होतो आणि आपलं अंतःकरणच कृष्णमय होतो, तेव्हा या वृद्धी सिद्धी म्हणजे काय, तर संपत्ती आणि यश किंवा अष्टमहासिद्धी या आपल्या जणू काही दासी होऊन राबत असतात. सेविका याचा अर्थ दासी, दासी होऊन राबत असतात कोण? अष्टमहासिद्धी म्हणजे भगवंताच्या कृपेने सर्व सिद्धी आपल्याला प्राप्त होतात असा याचा मतितार्थ आहे. आता अष्टमहासिद्धी या आपल्याला प्राप्त होतील आणि त्या आपल्या सेविका किंवा दासी होऊन नांदतील. या अष्टमहासिद्धी नेमक्या कोणत्या ते आपण थोडं बघूयात. या अष्टमहासिद्धी आहेत अणिमा, महिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाश्य, इशिता, वशिता, प्राकाम्य या सगळ्या अष्टमहासिद्धी आहेत. अणिमा याचा अर्थ अणु, अणुप्रमाणे शरीर अतिशय सूक्ष्म होतं, करू शकतात. महिमा याचा अर्थ शरीर मोठं होतं, मोठं म्हणजे आकाराने. लघिमा ही एक सिद्धी आहे ज्याच्यामध्ये शरीर वजनाला हलकं होऊन जातं. प्राप्ती ही सिद्धी आहे ज्याच्यामध्ये प्राण्यांच्या इंद्रियाशी त्या त्या इंद्रियांच्या ज्या अधिष्ठात्री देवता असतात त्याच्या रूपाने आपला संबंध घडत असतो. प्राकाश्य म्हणजे काय, तर आपल्याला परलोकातल्या अदृश्य विषयांचं सुद्धा ज्ञान होऊ शकतं, ज्या आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाहीत, ज्या या लोकातल्या नाहीत, असे जे विषय आहेत त्याचं ज्ञान होतं. ईशिता म्हणजे काय, तर मायेची किंवा तिच्या अंशाची ईशाच्या ठिकाणी किंवा इतरांच्या ठिकाणी असलेली जी प्रेरणा आहे ती ताब्यात येते. सत्ता, प्रभाव म्हणजे आपण जे म्हणतो ना की ईशत्व, स्वामित्व हे आपल्याला कुठल्याही गोष्टीवर घेता येतं, मिळवता येतं, याला म्हणतात ईशिता. वशिता म्हणजे आपण सगळे विषय भोगत असतो तरीसुद्धा आपण त्यांना वश होत नाही, आपण त्यांना आसक्त होत नाही, याला वशिता म्हणतात. आणि प्राकाम्य म्हणजे जे जे सुख आपल्याला हवं आहे, इच्छा केली की ते सुख आपल्याला मिळू शकतं. अशा प्रकारे अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाश, ईशिता, वशिता आणि प्राकाम्य ह्या सगळ्या ज्या अष्टमहासिद्धी आहेत त्या कशाने आपल्याला मिळू शकतात, तर ज्या वेळेला आपण अनन्य भक्त होतो, ईश्वरमय आपलं अंतःकरण होऊन जातं त्यावेळेला होतं. आणि यासाठी पुढे सुद्धा अतिशय सुंदर अशी उपमा दिलेली आहे की जे स्तनपान करणारं मूल आहे ते काही आईला सांगू शकतं का हो शब्दांनी की आई मला भूक लागली, आई मला दूध पाज, असं सांगत नाही किंवा असं ते सांगू शकत नाही. पण आईला कळतं की नाही त्याला भूक लागलेली आहे, शब्दांनी जरी नाही तरी आईला ते कळत असतं आणि ती त्यांनी न सांगता, शब्दातून न सांगता सुद्धा त्याचं त्याला दूध पाजत असते. तसं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. करी स्तनपान सानजे बालक, तयाची तो भूक माता जाणे, काय ते आपण शब्दे दूध मागे, मग पाजू लागे माता त्यासी. म्हणून असा कृपावंत जर गुरु तुम्हाला मिळाला तर आपल्याला आपोआप कृपाळू या गुरूंमुळे आपल्याला सर्व काही प्राप्त होत असतं. ते अगोदरच पक्वान्नांचं ताट वाढून ठेवल्याप्रमाणे आपल्या मनातली गोष्ट ओळखून आता भगवंत कृष्ण हे अर्जुनाला उपदेश करणार आहेत.